नमस्कार मंडळी, मी पांडुरंग आणि स्वागत करतोय नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आपण ना एक बोलणारा असा गमतीशीर कावळा पाहणार आहोत. या कावळ्याला कसं काय स्वरयंत्र विकसित झालं याचीही माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहे आणि तो कशा प्रकारे बोलू लागला, त्याच्या ज्या काय गमती जमती आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास नक्की लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तर चला बघूया हा बोलणारा कावळा.
बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे? बाबा, आई, बाबा पाहुण्या गेल्या. आई बा, खरंच का काय पाहुण्या गेल्यात?
नाही. नाही.
नाही, दोघा पण गेल्यात बाबा.
तू नाही गेला?
परत आले ना? हा, काय? हा, येताव. परतून नाही रे आलेल? हा, परतून नाही ना आलेल? परतूला बोलव. तू कोण र? काल्या ना रे तू? हा हा, खोटा मी ना र? खोटा तू आहेस, खोटा तूच रे तू. नाही नाही सांगत. खोकला कसा काय रे झाला? काल्या, काल्या, खोकला कसा काय झालाय? अरे खोकलास तू?
काय रे खोकतोस तू र? काय सांगत काय रा?
बाबा कुठे? बाबा, बाबा कुठे? बाबा, आई, बाबा पाहुण्या गेल्यात. आई बा, खरंच का काय पाहुण्या गेल्यात?
नाही. नाही.
नाही, दोघा पण गेल्यात बाबा.
ना तू नाही गेला?
असू दे, येऊ दे आमचे बा, ये ग. अरे असू दे ना. <laughs> तो पण ते.
हा, ते आम्ही घेऊन चाललो. हा.
ए बाय, इकडे ये ना. असू दे, येऊ दे आमचे बा, ये ग. अरे असू दे ना. <laughs> तो पण ते.
हा, ते आम्ही घेऊन चाललो. हा.
ए बाय, इकडे ये ना.
आवाज दे.
बाय. पण मला टोचकू नको.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कसा वाटला व्हिडिओ आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.